नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या व्हिडिओ तुमचं स्वागत. मी विशाल. सध्या ग्रामीण महाराष्ट्रामध्ये, विशेषतः मराठवाड्यामध्ये, मी आता jalna जिल्ह्यातल्या partur तालुक्यात आहे. raigavhan, raigavhan नाव ना गावाचं?
रायगाव रायगाव.
raigavhan गावाचं नाव आहे. तर या परिसरात किंवा एकंदरीतच मराठवाड्यात मे महिन्याच्या शेवटी प्रचंड पाऊस झाला. शेतकऱ्यांना आशा होती की आता हा पाऊस असाच कायम राहील आणि पेरण्या करता येतील, पण शेतकरी पेरण्यांची वाट पाहत आहेत. जमिनीला ओल आहे, थोडाफार पाऊस येतोय, पण पेरण्यांना आवश्यक तसा पाऊस सध्या नाही आणि त्याच्यामुळे काय करायचं, पेरण्या करायच्या की नको, शेतकरी कन्फ्यूज अवस्थेत सध्या आहेत. कारण गेल्या वर्षी पेरण्या करा असं हवामान विभागाने सांगितलं होतं, म्हणजे पाऊस पडेल असं हवामान विभागाने सांगितलं आणि पाऊस पडला नाही. शेवटी मागच्या वेळी नुकसान झालं. एकदा पेरणी करायची म्हणजे अं, जो काही बी बियाण्याचा खर्च आहे ती जर फेल गेली तर परतच सगळं घ्यावं लागतं.
परत आ- एवढं लय परिस्थिती शेतकऱ्याची.
हा, आता काय परिस्थिती सध्या? पाऊस पाणी?
आता सध्या पाऊस नाही म्हणून आम्ही त्याच परिस्थितीत पेरणी आमची बंद होती, आज चालू केली वाट पाहून वाट पाहून.
हा, पाऊस कधी झाला आता शेवटचा?
पा- पाऊसच नाही झाला आम्हाला, मागच्या महिन्यातलाच पाऊस आहे, आता पाऊस नाही काय नाही.
हा, ओल आहे का शेतात?
मग त्या ओलीवरच पेरायला होत, आता एक नशीब ठोकून पेरायला होत. आता
पण नशीब ठोकून आणि गेलं तर आता सगळं जातंय.
गेलं तर मग आम्हीच गेलोत म्हणायचं, मग काय तर दुसरा पर्याय काय?
<laughs> हा हा
आम्हाला बी बियाणं आणणं होत नाही डबल. आता ज्याच्या परिस्थिती आणतेत बी, पण आणावंच लागत.
हम्म
काही महिला तर सुटवायला जमते का?
हा.
मग काही परिस्थिती करून आणावंच लागत. हा,
मागच्या वर्षी मागच्या वर्षी कशी परिस्थिती होती बऱ्याच टायमाला?
ह्या टायमाला मागच्या वर्षी बरं होतं.
पेरण्या झाल्या त्या?
हा, पेरण्या झाल्या त्या मस्त धनत अशी लागली होती.
माझ्या जानेवारी संपला अर्धा जवळपास.
हो, मग काय तर मागच्या वर्षी पेरण्या झाल्या त्या.
मागच्या वर्षी पेरण्या झाल्या ना? ह्या लवकर आलेल्या पावसाने जरा अडचण केली ना,
उन्हाळ्यात पाऊस झाला साहेब.
कडक उन्हाळ्यात पाऊस झाला.
हा, कडक उन्हाळ्यात झाला, मग पेरण्या रोखल्या, मग उन्हाळ्यात पेरता ये ना,
हम्म
पाऊस यायला ना, मग आता पाऊसच नाही ना.
पाणीच नव्हतं, मग त्यामुळं आम्हाला काय करता नाही आलं.
हा
आता हे काल पाडा म्हणून आम्ही आता आज सुरू केलं.
आता ह्या तुम्हाला दाखवायची का ओल बघा, आता ह्या ह्या ओलीच्या जीवावर आम्ही पेरण्या करायला होतो.
हा
आता काय सांगा,
हा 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 ओल म्हणजे ती संपत आली ना पूर्ण आता.
मग संपल्यास काय, मग आम्ही तेच म्हणालोत ना.
हा
आता सध्याचा कालमान ह्यो असा आहे.
हा.
हो,
आता ही जर समजा ओल आहे,
दोन दिवसात चार दिवसात नाही पाऊस आला की आमचं काहीच खरं नाही. मग गेलं पुन्हा डबल दुसरं बी बेना.
हे पेरलेलं गेलं, केवढ्याला एक बॅग आणली आता? हे काय पेरता तुम्ही सध्या?
आता मूग पेरलाय, हे शंभर रुपये किलोचं मुगाचं बी आहे, किलोचं बी आहे.
शंभर रुपये किलोचं बी. किती किती किलो पेरता आता हा?
आता पेरायला आम्ही तात्पुरता आता वलीचे वाट पाहून उगत थोडंफार पेरालो, चार दोन किलो, मग गेलंच.
बरं बरं, मग जर नाहीच आला पाऊस तर गेलं ते.
मग काय तर
हा, कापूस लावला का नाही?
लावायला चालू आहे आता. हे का तुमचा सांगायलाच नाही.
हा, इकडे कापूस लावणं चालू आहे आता.
हा, कापूस लावून चालू आहे, मूग पेरणं चालू आहे.
बरं बरं बरं. आता हे हे दुसरे आहेत, आलेत शेतकरी आपल्याकडे अजून.
हो, हा, हे शेतकरी बघा आमचे.
हे पावसा पाण्याचा अंदाज यावेळी बरं टेन्शन वाढवणार दिसतोय.
हा, यंदा काय झालं, लवकर पाऊस झाल्यामुळं पहिल्यानं खूप ओल झाली, नंतर पुन्हा मग आता उली तिली पाऊस याला एवढी भरपूर ओल नाही,
हम्म हा
वल नाही म्हणूनच आण माहीत पडत नाही ना.
असं मेळ झाला. त्याच्यामुळं आता काही पेरायले तर एखाद्या वेळेस साधलं तर साधून बी जाईन, नाही तर मग बी भरून डबल पुन्हा आणणं लागेल, असं हे होणार झालं.
हा परत बी भरायचा. एक एकराला समजा जर कापूस लावता तुम्ही आता, एक एकराला किती बी लागतं कापसाचं?
हा तर एक एकरला समजायचं दोन बॅग लागते त्या पाटा पद्धतमध्ये, दोन बॅग
दोन बॅग
दोन बॅग.
दोन बॅग
हा थांबा थांबा एक मिनिट. हा, आणि दोन बॅगीला खर्च किती होतो साधारण?
त्याला समजायचं अठराशे रुपयाच्या दोन बॅग, नऊशे रुपयानं बॅग, आणि लावायची मंजुरी पुन्हा मंजुरी तीनशे रुपये रोज आहे बायाला, तर ते चार बाया म्हणलं की ते बाराशे एक दिवसाचे.
मजुरी वेगळी. हा,
आणि खताचे
खताचे वाहिलेच पुन्हा
खत वेगळंच.
पंधराशे रुपयाला बॅग आहे,
हा पाच पाच सहा हजार रुपये होता एकरी खर्च सुरुवातीला.
हा, आणि समजा सहा हजार रुपये खर्च जरी झाला एकरी आणि पाऊस नाही आला, परत सहा हजार करायचा.
हो, तर मग तेवढे बुडाले सहा हजार म्हणायचं,
मग परत सहा हजार डबल करायचे.
आणि सहा हजार घालून टाइम चुकला ते वेगळंच.
पुन्हा सहा हजार.
टाइम तर चुकला पण परत सहा हजार काढायचे कोणा कोणाचे याच बटेनं काढून का, पण काय यायची वटी भरणं गरजेचं आहे.
हा, त्याच्यामुळे
हा
आमच्यासारख्याला काय व्याजानं काढूनच भरणं हा
लय शेती करणं लयच अवघड झालंय ना.
लय अवघड झाला साहेब शेतीचं म्हणलं की लय प्रॉब्लेम अवघड आहे.
लय अवघड झालंय. म्हणजे आता याच्यामध्ये आता हे बी टाकायचं म्हणजे आम्हाला किती आता शंभर रुपये किलोवाला आणून टाकायचं म्हणजे याच्यात कसं आहे?
हा, शंभर रुपये कि किलो तर फेकायचं आणि पाऊस नाही आला गेलं,
मग काय करायचं आम्ही? हा, आणि हजार रुपये क- सरकी मग
ते वेगळं आणि हे वेगळं,
हे
हे वेगळं.
दोन्ही खर्च.
हा मग
खर्च लावल्यावर तर लय अवघड आहे साहेब, खर्च खर्च लावायला जमतच नाही.
हा, खर्च पोरं काय करतात?
हा, पोरं कसे ह्या असेच कामं करतो तर पोरं कुठे, एक
काम शेतीचं कोणती काम
बर बर असंच.
पोरगा पुण्याला आहे.
हा, तुमचं शेतीत चाललंय.
हो शेतीत मग आम्हाला शेतीशी पर्याय नाही ना,
हो. पुण्याला कंपनीमध्ये कामाला आहे,
हम्म. आता हे
दुसरा काय पर्याय?
कापूस आहे आपलं घरीच.
शेती नाही, शेती आता अवघड झाली. आता तुमच्या गावचे तरुण शेतकरी आहेत ना गावचे, त्यांना हा, तर तुम्ही बागायतदार आहे, असंच चाललंय.
अवघड आहे, पावसा पाण्यातून झाले अवघड. हा ते तर.
नाही ना, मी बी शेतकरी बागायतदारच आहे.
पावसा पाण्याचा कसा आहे अंदाज?
पावसाचं जसं सोशल मीडियावर जे सांगत होते समजा आतापर्यंत की दहा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत पावसाला खंड पडणार नाही, अति मुसळधार ते मुसळधार पाऊस पडन विजाच्या कडकडासह, पण तसा एकही समजा आम्हाला पाऊस पडला नाही आतापर्यंत.
हम्म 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 हा
त्याच पहिले जे मे महिन्यामध्ये जे पाऊस झाला त्याच ओलीवर आज ह्या पेरण्या चालू आहेत, पण ह्या पेरण्या सक्सेस होत्या म्हणून काही गॅरंटी नाही.
हम्म
तर या दोन दिवसात पाऊस जर आला तर ह्या पेरण्या सक्सेस होत्या,
मग हो त्या सक्सेस,
हम्म
नाहीतर मग ह्या पेरण्या समजा धूळ पेरणी म्हणून गेली म्हणायचं कामातून.
म्हणजे पुढच्या दोन दिवसात आला तर ठीक आहे.
तर हे क्लिअर होईन समजा, हे उगवून शक्ती होईन याची, नाहीतर मग हे गेलं
हा,
मग हे उलट खात आहे.
समजा बी डबल परत पेरणी करणं.
तर आबाळ रोज असंच येत आहे ना?
आभाळ रोज यायला लागला असं, पण काय पडण्याची काय शक्यता नाही. काल थोडे थेंब आले, ते परवा दिवशी थोडे थेंब, पण पाहिजे तेवढी ओल म्हणजे उगवून शक्ती इतकी ओल इतका पाऊस पडा नाही.
हा हम्म. तिथे एक आई आले होते, कुठे गेल्या का त्या? तर आणि आता हे जे म्हणजे आसपासच्या परिसरात हीच परिस्थिती सगळीकडे.
हा चौकडीचे चौकड आता.
हीच चौकड हीच परिस्थिती आहे आमच्या partur तालुक्यात तर हीच परिस्थिती बा.
हा, partur मग सगळ्या.
हो तालुक्यालाच ही परिस्थिती आहे.
हा, नाही आता तुम्ही रस्त्याने जात होतो, तुमच्या बैल ते दिसले, म्हणलं आता पाऊस नाही आणि तुम्ही पेरणी करायला लागलात.
हो मग आता काय करावं, आता टाइम चुकून गेलो काय करायचं?
काय करायचं आता? वाट पेरणंच आहे ना. आलं तर आम्हाला आशा आहे मोठी.
हे असं खाली रान ठेवू वाटत नाही ना, काय करायचं?
पाऊस जर आला तर उगल म्हणून आशा आहे ना.
वाटल व- येईन आज येईल उद्या येईन अशी आशा आहे ना.
खाली रान ह्या वेळेला पाहिलं की जरा वाईट वाटतंय ना.
मग जरा बरोबर वाटत नाही ना.
बरोबर आहे,
हो, आज लय अवघड आहे साहेब.
अशा मोठी दा हे असती ना
आता ही शेती करणं म्हणजे नशीब ठोकून करणं आहे.
बरोबर आहे. नशिबाचा खेळ आहे, आलं तर आलं.
नशिबाचा खेळ आहे.
ती पुन्हा बेकार असती.
आलं तर आलं आणि गेलं तर गेलं.
खर्च तर निघतो का? तुम्ही पुढे या जरा,
खर्च कशाचा निघतो साहेब?
खर्च कशाचा निघतो,
पुढे या जरा.
जर निसर्गानं साथ
खर्च नाही काय नाही, तिच्या लागत.
हा हा.
दिली तर खर्च निघतो आणि निसर्गानं नाही साथ दिली की काही खरं नाही आमचं.
गेल्या वर्षी कसा निघाला खर्च? निघाला का किमान?
नाही, गेल्या वर्षी चांगलं झालं.
व्यवस्थित झाला खर्च तरी निघाला ना किमान?
हा, मस्त आहे. खर्च निघाला सगळ्या गोष्टी, दहा रुपये भेटत राहिले.
हा,
पण या वर्षी तर आम्हाला आता पाऊस पडू तर काही सांगता येत नाही.
म्हणजे पावसावर सगळा खेळ आहे.
पावसावर पाऊस.
पावसाच आहे ना मग.
मग आम्ही काय जमिनीमध्ये काय पाणी बाहेरून आणायचे का?
आता पाटाला पाणी आहे का काय?
हा,
मग
पावसाच आहे सगळं.
तरी तुम्हाला बरं आहे, पाटाच पाणी आहे बाजूला.
जमीन पाऊस पाटाचं पाणी असलं आता सोडित नाही दोन चार महिने.
कशाला पाटाचं पाणी बंद आहे? पाटाचं पाणी
सोडित नाहीत सध्या.
नाही सोडित,
हा,
नाही सोडित आता.
दिपाळीच्या पुढं.
दिवाळीनंतर सोडणार,
हा, दिवाळीनंतर तोपर्यंत काय नाही.
हा, आता कुठं सोडते तर आता आपला हिरीला पाणी नसतंय,
मग तोवर सगळं पावसाच.
पावसाच्या जीवावर पोरं.
हिरीला पाणी नसतं भरपूर.
हा
मग आता हे प- आला पाऊसच आहे ना, तर मग आहे काहीच नाही, काहीच नाही मग.
हा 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 हा. सगळं शेतीचं लयच नुकसानच काम झालं का?
बरोबर आहे. हा. बरोबर आहे, हो, नुकसानच आहे.
अहो साहेब, तुम्ही आता चौकट फिरतात ना, तुम्हाला चट माहिती आहे.
हा,
चौकट फिरतात, तुम्हाला माहिती आहे सगळं.
नाही सगळं माहिती आहे, पण काय आता तुम्ही शेतात काम करताय, आम्ही बातम्या देणं
हा,
हो.
नाही बातम्या हो माहिती आहे काय करतात, पण तुम्हाला सगळं माहिती पडतं.
त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. माहिती पडती, पण आता तुम्हाला कोणतरी टीव्हीत ऐकता तुम्ही की आता पाऊस असा येणार आहे तसा येणार.
हा, असं सांगतात ना.
हा,
हा, टीव्हीला दर दिवस बातम्या ऐकत होत ना, आज काय चाललंय उद्या काय चाललंय.
पण त्या बातम्या ऐकून पेरलं आणि नंतर पाऊस नाही आला तर मग लयच नुकसान.
गेलं गेलं मग काय
मग तर काहीच विचारू नका आमचं, आमचे हाल असे आहेत नंतर.
मग तुम्हाला त्या हवामान विभागात लय राग येत असेल.
मग काय,
हा
मग आम्ही हवामान अंदाज असा कसा सांगायले, आपण चांगले प्रमाण करतो, खर्च करायचा तो करतो, आणि टायमाला
हा हा
असं या आणखी वर्ष तसेच म्हणले नाही की कोणतरी
नाही पाऊस आला की हवामान आम्हाला खरंच वाटत नाही ना,
हा हा
सांगतात म्हणले पावसाचं, आणि पावसाचा पत्ता बी नाही.
असं काहीतरी असं होतंय ना.
हा.
असं होतं की नव्हतं?
असं आहे साहेब.
नाही आता आता काय मूग पेरणी चालली का?
आता मग पेरणी चालू आहे.
किती एकर आहे सगळे पट्टा?
हा, सगळा पटा तीन एकर सरकी.
तीन एकरात मूग आणि सरकी. अर्ध्यात मूग लावता का इकडून इकडं?
हा मूग.
अर्धे मूग आणि अर्धी सरकी.
हा सरकी.
हा, तर आता हे यांचं सध्या चालू आहे.
हा
आणि हा, आता अजून एक प्रश्न आहे, मला एक जणांनी विचारायला सांगितलं आहे.
बरं विचारा.
हे बी बियाणे हे त्याची तुटवडा आहे का? भेटतंय वेळेत सगळं?
नाही, वेळेला भेटतंय. नाही, त्याची नाही अडचण.
त्याची काही अडचण नाही ना?
बी बियाणं भेटतंय, दुकानावर गेलो देते.
हा, खतांचं
पैसे जर असले तर कुठं कुठे भेटते ना पैसे
खताचं भेटतंय, पण युरिया खताचं अडचण आहे साहेब.
ते युरियाचा लय काळा बाजार होतो म्हणते
हो का, युरिया युरियासारखा काळा बाजार कुठंच नाही.
आहे ना?
आम्हाला गेल्या वर्षी युरिया भेटलाच नाही, अक्षरशः भेटला नाही.
हा हा
नाही.
हो साहेब, तुम्हाला ती परिस्थिती बरोबर विचारलं.
हा, थांबा थांबा, यांना यांना बोलून थोडं.
हो,
युरियाचं नेमकं काय आहे ग्रामीण भागात सध्या?
एरियाचं म्हणजे असं आहे की दुकानदाराचं म्हणणं आहे की एक थैली दहा सव्वीसची घ्या, मग जोडीला जोड एरिया देऊ, निसता एरिया भेटत नाही,
हा हा
देतच नाही.
देत नाहीत. आणि ती एक थैली आता सतराशे पन्नास रुपयाला.
हा. आणि जर अशी घ्यायची झाली ब्लॅक मध्ये तर?
नाही नाही, अशी कशी द्यायली तरी तेवढ्याला एरिया तीनशे रुपयाने द्यायलेत
अहो दोनशे साठ रुपयाची बॅग आम्हाला साडेतीनशे रुपये घेतात तरी देत नाहीत.
हा, दोनशे साठ रुपयाची कितीला?
हा, युरियाची बॅग.
एरिया.
हा,
हा, तर चारशे रुपये जवळजवळ घ्यातीत.
म्हणजे मेन किंमत त्याच्यावर छापील किती आहे?
छापेल किंमत दोनशे सत्तर साठ त्यातच आहे.
हा, आणि तुम्हाला कितीला मिळते?
आम्ही चारशेला घेते, ती साडेतीनशे चारशे घेते. ते बी आम्हाला गरज असते या पिकासाठी म्हणून, पण देत नाही दुकानदार, एकटी ते देतच नाही.
म्हणजे ते हा खताचा अं, खताचा म्हणजे काळा बाजार आहे,
हा खताचा काळा बाजार शंभर टक्के आहे.
त्याच्यावर इकडं कोणी असं कारवाई वगैरे होत नाही.
कोणीच आलं नाही, कोणी कारवाई करीत नाही, कोणी दिकल घेत नाही.
गाव पातळीवर
गावा पातळीवर
सांगा तुम्ही, गावात कोण येतंय बघा,
गावात गावात कोण येतंय बघायला?
अहो साहेब
सांगा तुम्ही.
हा
कोण येत नाही ना.
आम्हाला लागायचं दहा द्यायला तर तुम्ही काय
हा
आता आम्ही गरीबी आहेत म्हणल्यावर आम्हाला
करू शकत नाही.
हा
पीक घ्यायचे म्हणल्यावर आम्ही घेणारच ना खत, किती बी महाग जरी असलं तरी आम्हाला घ्यावंच लागणार.
बरोबर बरोबर. हा, किती किती खाया थायला घेतल्या यावेळी?
आता कुठे घेतल्याच नाही दुकानदार नाही म्हणते दुसऱ्या घ्या अगोदर, त्याच्या भास्कापुरी खत अगोदर घ्या म्हणतात, तेव्हा आम्हाला ते युरियाची एक अर्धी बॅग देतात, नाही तर चांगला युरिया देत नाहीत, आरशेपचा युरिया तर देतच नाहीत.
हा हा म्हणजे ते म्हणतील ते तुम्ही घ्यायचं,
मग काय त्यांच्याच मनावर दुकानावर गेले.
तुम्हाला जे पाहिजे ते नाही.
नाही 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 भेटत.
आणि पेरणी यायच्या आधी ते बुक करून ठेवावं लागतंय का?
कशाचं पेर बुक करत देत नाहीत, काळ्या उन्हाळ्यात करा मध्ये बुक, म्हणजे सहा महिन्यानं पैसे अगोदर जमा करा.
हा,
मग शेतकऱ्याकडे त्याला पैसे असतात का?
म्हणजे सहा महिने आधी, म्हणजे मे एप्रिल मे मध्येच तेव्हा बुक करायचं
हा, तेव्हा बुक करा तेव्हा त्याला खत भेटतंय, आणि मोठ्याल्या शेतकऱ्याला भेटतं ना. मग हे आपले चांगले चांगले माणसं तोंडावरले धरतात, आमच्यासारख्या परिस्थितीला देत नाहीत.
त्यांना पाहिजे तेव्हा. हम्म
पण हे असं महाराष्ट्रामध्ये चालू व्यवहार हेच आहे.
गावागावात चाललंय पण
गावागावातला एक प्रत्येक खेड्यात जातो मी, हेच आहे सगळीकडे तेच आहे.
सगळीकडे तेच आहे. हा
गरीब परिस्थिती व्हायला खत टायमाला देत नाही, दुकानदार देत नाहीत, कोणी दखल घेत नाही, आणि बातम्यावाले काय त्यातला विषय सांगत नाही.
बरोबर आहे. नाही सगळ्यांची ती तक्रार आहे म्हणून मी तुम्हाला तो प्रश्न विचारला.
हा नाही नाही प्रश्न सांगितला काय आम्ही काही म्हणलं तर तुमच्याजवळ दर दिवस कळतं तुम्हाला, आम्ही काही म्हणू द्या ना.
हा आता ह्या आता हे खताची एक अडचण झाली, परत हे बिया बियाण्याची आज काय अडचण येतात बरं पेरणीच्या टायमाला?
खताची अडचण आहे, दुसऱ्या काहीच अडचण देत नाहीत.
हम्म
बी बियाणं भेटतं, दहा पाच रुपये वाढून घेते बॅग माग, पण बी बियाणं भेटतंय, पण खत का देत नाही दुकानदार, कोणत्याच दुकानदार देत नाही.
हा खतावर
तर खतावरल्या गाड्याचं लोक टरकाला माल देतात, पण आमच्या छोट्या शेतकऱ्याला देत नाहीत, कारण सगळे मोठ्याले आम्ही शेतकरी नाहीत.
हम्म हम्म
जे मोठ्याले होलसेल आहेत ते करतात आधीच बुक.
बरोबर. हा
तुम्हाला आमची बी परिस्थिती सांगतोच ना. हो साहेब, आता आम्हाला समजा दहा बॅग पाहिजे तर दहा पाच बॅग वाल्याला देतच नाहीत.
छोट्या ज्याला दोन बॅग चार बॅग पाहिजे त्याला नाही. हा हा
मग ते भास्कापुरी न्याजा मग ते सुपर फॉस्फेट कुठं दाणेदार, आणि ते दिलं तर मग एक अर्धी बॅग देते.
हम्म हा
मग ते फुकट आणून आम्हाला रानात खर्च करायचा आहे, पिकवायचंय, त्याला तुम्हाला दाखवायचंय, आणि मग हे काय करतात की ते खता वापरा म्हणतात, मग आम्हाला ते आणू वाटत नाही, मग ते ते देत नाहीत आम्हाला.
हम्म हम्म बरोबर आहे. त्याच्यामुळे नुकसान होत आहे ना लय.
मग आमचं नुकसान होतं, त्यांचं काय दुकानदाराचं, त्याला बसल्या पगारी, त्याला मस्त पोटभर भेटतंय दुकानावर.
शेतकरी शेणखत नाही वापरीत का?
शेणखत सगळ्याला नाही भेटत साहेब, ज्याच्याकडे जनावर त्यालाच भेटतंय.
हा
सगळ्याला भेटत नाही.
हा हा
हो, आता ज्याच्याकडे जनावरच नाहीत तर त्यांना कुठं भेटणार आहे?
हा. बरोबर आहे, बरोबर आहे. हा.
आता ज्याच्याकडे जनावर त्यांना आहे शेणखत, बरं सगळ्या शेतीला शेतखत शेणखत बसर येत नाही.
नाही, बरोबर सगळं.
तुम्हाला सांगतो, तुम्हाला माहिती आहे खेड्यापाड्याची परिस्थिती, सगळ्याला खत भेटत नाही.
हम्म. हम्म.
मग आम्ही आपल्याला वाटतं चला चार थाल्या शिल्लक आणू, तर दुकानदार असे करते, मग याचा कोण पर्याय घेत नाही.
हम्म हम्म हम्म. तुम्ही ती परिस्थिती मांडली, बरं झालं. ही जर कुणी ऐकली एखाद्या अधिकाऱ्याने किंवा धोरणातल्या माणसाने.
अहो अधिकारी नुसते असे बोलून जातात, दुकानदारासंग कोण चर्चा करीत नाही.
हा हा. हा.
आम्ही म, दिवसभर बी बसून राहू द्या, अहो आम्हाला म, कुठं अं, गाडी याची मतेत म्हणून बसू दे दिली येईल आणि थैली देत नाही, रिकामी येत होत गावात.
हा. हा. म्हणजे ही परिस्थिती फार गंभीर आहे खेडेगावातली.
हो, एरियाच्या बाऱ्यात तर आज परिस्थिती तुम्हाला सांगतो.
हम्म.
आता आमचे पिकं बघा, काय एरिया नाही भेटला की वाढ होत नाही, आणि ह्या पिकाला न- चांगला भारीतला खत नाही भेटला तर वाढवा होत नाही.
हम्म. गेले. हम्म हम्म हम्म.
आणि मग कसा शेतकरी कसा जगणार आहे?
बरोबर.
मग याची दिकल कोण घेते? बातम्यावाले देतात का सांगा बरं? मग त्यांना असं नियोजन लावायला पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याला दहा होऊ पाच होऊ बॅग द्यायला पाहिजे, हे नियम पाहिजे.
बरोबर.
कर्जमाफीच्या मुद्द्यावर बी शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये सरकारकडे कुठलं ठोस पाऊल उचले नाही.
हम्म.
हा, करताच नाही कोणत्याच येतच.
कर्जमाफीचं आता चाललंय, बच्चू कडूंचं आंदोलन बी झालंय, कर्जमाफी, त्याच्यावर आता काय वाटतं शेतकऱ्यांना?
अहो शेतकऱ्याला असं वाटतं की सरसकट कर्ज माफ करा, असं करून आमचं म्हणणं तसं नाही.
हा.
आता आपल्या घरात चार माणसं आहेत, चार माणसाच्या नावावर आहे, मग एक माणसाचं माफ करायचं, बाकीचं थोडंफार भरायला लावायचं, त्याच्यात शेतकरी भ- भरू शकतेत ना.
हम्म. हम्म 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 हम्म.
पण सगळं माफ करता येत नाही त्यांना बी.
बरोबर आहे सरकारवर.
आमचं म्हणणं ते आहे.
हा. हा.
आता एक जणानं कर्ज काढलं चार माणसाचं, तर चार माणसाचं भरायला मला एखाद्या भरता येत नाही ना.
हम्म.
पिकांना असं जर साथ दिली तर भरू शकतो, आणि नाही पिकांना साथ दिली तर काय भरणार आहे सांगा?
हा हा हा. बरोबर आहे.
पिकाच्या अंती काही करतो आम्ही, आणि पीक नाही झाल्यावर काय करणार आहेत?
हा हा हा. बरोबर आहे, हा.
आता आमच्या आम्ही कर्ज काढलं, आता पीक नाही झालं, तुम्ही आले वसुलीला, तुम्हाला काय द्यावा
हम्म. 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 बरोबर आहे.
सांगा? जर पीक झालं आम्ही काही करतो मग
दोन तीन वर्षांत पीकच व्हायला.
पिकत नसल्यावर वसुली कशी करा?
वसुली कशी करा?
हा, दोन तीन वर्ष हा तिला तिलाच हे
आमचं म्हणणं हेच आहे.
बरोबर आहे. आता
व्हायला.
पण या गळाला आमचं म्हणणं
हे येतं, थांबा, आता हे हे सगळं टीव्ही वगैरे बघते, सोशल मीडिया, कर्जमाफीबद्दल आता तुम्ही एक तरुण शेतकरी म्हणून गाव पातळीवर शेतकऱ्याला काय वाटतं?
शेतकऱ्याची पूर्ण कर्जमाफी व्हायलाच पाहिजे होती, कारण की ह्यांना शब्द दिला होता इलेक्शनच्या अगोदर की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू म्हणून.
हा.
आता सात सातवा दिवस होता बच्चू कडू यांचा बी की उपोषणामध्ये बी, तरी आज त्यांना उपोषण स्थगिती दिली बहुतेक.
हम्म हम्म हम्म.
असता त्यांच्याकडं अं, बरेच लोक गेले बहुतेक त्यांच्याकडं, आपले खासदार आमदार, त्याच्यामुळे त्यांना हे केलं वाटतं, आज स्थगिती दिली उपोषणाला.
हम्म.
पण कर्जमाफी करायला पाहिजे.
हम्म.
कर्जमाफी हे शेवटचा पर्याय आहे शेतकऱ्याचा.
हम्म.
शेतकऱ्याला आज कर्जमाफी दिली तर शेतकरी कुठेतरी टिकेल, नाही तर शेतकरी आत्महत्या पर्याय नाही शेतकऱ्याला. कारण की हे जर निसर्ग कोपला तर पुन्हा आता विचारत नाही खाली शेतकऱ्याचा.
पण पिकाला भाव द्यावा कर्जमाफी पाहिजे अशी काही मागणी?
पिकाला बी भाव द्यायला पाहिजे. पिका आता इथं तेलाचे भाव बघितले तर कुठं दीडशे रुपये किलो तेल क- गा- खायचं तेल झालंय, आणि इथं सोयाबीन बघितले तर साडेचार हजार रुपये क्विंटलच्या पुढे घेत नाही ते.
हा. हा. सोयाबीनचा भाव वाढला पाहिजे.
सोयाबीनचा भाव वाढायला पाहिजे. सोयाबीन कमीत कमी आठ हजारच्या पुढे घ्यायला पाहिजे ना, जे तेलाच्या भावाच्या रेंजमध्ये तरी.
हम्म हम्म हम्म.
कापूस आहे, कापसाचे भाव बघितले आज तर सहा हजार रुपये क्विंटल आणि सोनं बघितलं तर कुठं लाख रुपये तोळा.
आपल्याकडून पीक आल्यावर तर घेतच नाही.
हम्म.
या दोन्हीचा डिफरन्स केला तर पहिले एक क्विंटल कापसामध्ये एक तोळा तोळाभर सोनं येत होतं, हे जुने लोक सांगत होते.
बरोबर हा.
आता कापसाची रेंज कुठं आणि सोन्याची रेंज कुठे आहे? सहा हजार रुपये क्विंटल कापूस, कापसाला कमीत कमी दहा हजाराच्या पुढं तरी कापूस पाहिजे, तेव्हा शेतकरी समजा याच्यामध्ये टिकू शकेल.
हम्म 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 हम्म. बरं, ठीक आहे. तर आता सगळ्या शेतकऱ्यांशी बोललो, कर्जमाफी, पाऊस पाण्याची परिस्थिती, हे सगळी शेतकरी आहेत, यांचं काम चाललंय इथे, पेरणी करतायत, मूग मुगाची पेरणी सध्या सुरू आहे, सरकी कापूस लावतायत ते इथे. तर कर्जमाफीवर सुद्धा त्यांचं मत त्यांनी सांगितलं. पावसा पाण्यामुळे परिस्थिती फार अनिश्चिततेची आहे. ग्रामीण भागात पाऊस पडेल नाही पडेल, दुबार पेरणीची वेळ येऊ शकते का, या सगळ्यामुळे परिस्थिती सध्या अनिश्चित आहे, अस्थिरता शेतकऱ्यांच्या मनात आहे. अ, या परिस्थितीत शेतकऱ्यांनी खरं तर सल्ला घेत करणं गरजेचं आहे. अर्थातच सगळा खेळ नशिबाचा आहे. गेल्या वर्षी परिस्थिती चांगली होती, पण यावेळी परिस्थिती पुन्हा अनिश्चिततेची बनली आहे. त्यामुळे पाहू येत्या काळात पाऊस कसा पडतोय, शेतकऱ्यांचं या वर्षीचं वर्ष कसं जात आहे, हे येणाऱ्या काळावरच आधारित असेल. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा, तुमची मतं कमेंटमध्ये लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.